पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
लेकीला भेटून येतो असं सांगून घरातून निघाले ते कधीही परत न येण्यासाठीच. घरातून निघाले पण लेकीच्या घरी पोहोचण्यापूर्वीच बापाचा मृत्यू झाला. तिकडे लेक बाबा येतील म्हणून दाराकडे डोळे लावून बसली होती, पण आली ती वडिलांच्या मृत्यूची बातमी. वाटेत एका भरधाव वाहनाने त्यांना धडक दिली, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून तर बाबांची अखेरची भेटही होऊ न शकल्याने लेकीने सुन्न करणारा आक्रोश केला. तर या घटनेने कुटुंबालाही मोठा धक्का बसला आहे. तर ज्या वाहन चालकाने या व्यक्तीच्या दुचाकीला धडक दिली तो सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. मंगळवेढा ब्रह्मपुरी या राष्ट्रीय महामार्गावर शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर सायंकाळी एक भीषण अपघात घडला. या घडलेल्या भीषण अपघातात 60 वर्षीय बब्रुवाहन यशवंत सोनवणे राहणार ब्रह्मपुरी यांचा जागीच मृत्यू झाला आहे. लेकीला भेटण्यासाठी घरातून निघालेल्या बब्रुवाहन सोनवणे यांच्या लेकीच्या घरी जाण्याचा हा प्रवास अखेरचा ठरला आहे. पाठीमागून आलेल्या कारने दिलेल्या भरधाव धडकेत त्यांच्या मोटरसायकलचा चेंदामेंदा झाला आणि त्यातच त्यांचा जागेवर मृत्यू झाला. याबाबतची फिर्याद किशोर सोनवणे यांनी दिली असून दिवंगत बब्रुवान सोनवणे हे MH 13 DK 3211 या दुचाकीवरून मंगळवेढाकडे जात होते. यावेळी इंडियन पेट्रोल पंपाजवळील पाटील वस्ती परिसरात ते पोहोचताच KA 48 M 4205 या कारच्या चालकाने भरधाव वेगात येत मागून त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात झाल्यानंतर तो कार चालक थांबून मदत करणे तर दूरच, तो घटनास्थळावरून थेट पसार झाला. ही धडक इतकी जबरदस्त होती की सोनवणे यांना सावरण्याची संधीही मिळाली नाही. अपघातानंतर गाडीचा चेंदामेंदा झाला तर सोनवणे यांना रस्त्यावर पडलेले पाहून आसपासचे लोक धावत आले. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेले, मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. या घटनेमुळे ब्रह्मपुरी परिसरात हळहळ व्यक्त होत असून या प्रकरणी कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.